नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कृषी क्षेत्र हे महत्त्वाचं एक घटक आहे. याच घटकावरती म्हणजेच कृषी क्षेत्रावरती जर का एकूण देशाच्या लोकसंख्येपैकी विचार केला तर बेचाळीस टक्के लोकसंख्या ही या कृषी क्षेत्रावरती अवलंबून आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेत अठरा टक्के हा जी डी पीत या कृषी क्षेत्राचा वाटा आहे. पण एवढं असूनही या देशातील पिकांची उत्पादकता जी आहे ती आजही सरासरीपेक्षा कमी आहे जागतिक पातळीच्या. म्हणजेच जगातील इतर देशांच्या तुलनेत आपली पिकांची उत्पादकता ही कमी आहे. तर सिंचनाचे प्रश्न आहेत, आपल्याकडे मोठ्या प्रमाणात अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यातही कोरडवाहू शेती ही मोठ्या प्रमाणावर केली जाते. दुसरीकडे धोरणांच्या पातळीवरती सरकारची जी काही धोरणं आहेत त्याचा भक्कम असा पाठिंबा शेतकऱ्यांना मिळत नाही. तिसरीकडे पायाभूत सुविधा अजूनही मोठ्या प्रमाणात आपल्या देशात या कृषी क्षेत्राला धरून मध्यवर्ती ठेवून ह्या तयार करण्यात आलेल्या नाही आहेत आणि मूल्य साखळी वगैरे हाही सुद्धा त्याचाच भाग आहे, पण त्याकडेही आपलं दुर्लक्ष आहे. एकूणच काय तर किफायतशीर दर या शेतमालाला मिळतील किंवा उत्पन्नाची हमी शेतकऱ्यांना मिळेल अशा पद्धतीची कुठलीही व्यवस्था उभारण्यास अद्यापही आपल्याला यश आलेलं नाही आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी हे या सगळ्या कोंडीमध्ये कायम फसलेले आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये एक महत्त्वाचा बदल एक तंत्रज्ञान घडवू शकतं, त्या तंत्रज्ञानाचं नाव आहे कृत्रिम बुद्धिमत्ता. तुम्हाला जगभरात या ए आयचा शेती क्षेत्रात कसा वापर केला जातोय याचेही व्हिडिओ यूट्यूबवरती पाहायला मिळतील. पण आपल्याकडेही आता ए आयचा वापर शेती क्षेत्रात केला जातोय. भारतात असेल, आपल्या राज्यात महाराष्ट्रात असेल, शेतीमध्ये ऊस शेतीमध्ये प्रामुख्यानं ए आयचा वापर हा हळूहळू या ए आयच्या विस्तारासाठी नेमक्या काय अडचणी येत आहेत आणि त्यासोबतच ए आय नेमकी काय क्रांती घडवू शकतं, उत्पादकता किती वाढवू शकतं, कशात बचत करू शकतं, नेमकं काय हेच आपण समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. आजचा विषय थोडासा वेगळा आहे परंतु महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कृषी क्षेत्रात उत्पादकता हा एक महत्त्वाचा भाग आहे, पण ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता पुढच्या काळामध्ये तीस ते पन्नास टक्क्यानं पिकांची उत्पादकता वाढवू शकतं अशा प्रकारचा दावा या तंत्रज्ञानाचे जाणकार करतायत. म्हणजेच पाण्याची बचत ही साधारणतः पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत होऊ शकते, त्यामुळे उत्पादन खर्चातही मोठ्या प्रमाणात बचत होऊ शकते अशा प्रकारचा दावा या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केला जातोय. अर्थात पाणी असेल तर त्याची बचत करणं किंवा कीटकनाशक फवारायची आहेत शेतामध्ये तर कोणत्या पिकावरती कधी कीटकनाशक फवारावं लागणार आहे याची अचूक माहिती मिळणं, खतांचं व्यवस्थापन करणं असेल किंवा डिजिटल पद्धतीनं आपल्या पिकावरती नेमका आत्ता काय होतंय किंवा हवामानाचा अचूक अंदाज आपल्या शेतातला, हे सगळं काही आपल्याला कशाच्या माध्यमातून मिळू शकतं तर अचूक पद्धतीनं ए आयच्या माध्यमातून मिळू शकतं. परंतु हे सगळं खरं असलं तरी त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट लागते आणि ती म्हणजे डेटा.
आता डेटा नसेल तर या सगळ्या गोष्टी करता येणं सहज शक्य आहे का? तर नाही. मुळात आपल्याकडे डिजिटल पद्धतीनं शेतीच्या कुठल्याही नोंदी ह्या ठेवल्या गेलेल्या नाही आहेत. सगळं जे काही आहे ते आत्तापर्यंत लिखापट्टीच्या स्वरूपातच होतं. बरं, हा डेटा जर का आपल्याला ए आयला फीड करायचा असेल तरीही त्यासाठी मर्यादा मोठ्या प्रमाणावर आहेत आणि त्यामुळं एक शंका अशी सुद्धा उपस्थित केली जाते की जर ए आयला या कृषी क्षेत्रामध्ये बदल घडवून आणायचा असेल तर त्यासाठी आधी आपल्याला पहिलं पाऊल उचलावं लागेल ते म्हणजे डेटा निर्मितीचं, म्हणजेच नोंदी तयार करून ठेवण्याचं. केंद्र सरकारच्या पातळीतनं काही प्रयत्न सुरू आहेत. ॲग्रीस्टॅक हा प्रकल्प त्याच योजनेचा किंवा याच उद्दिष्टाचा एक भाग आहे. म्हणजेच ए आयसाठी हा डेटा उपलब्ध करून देणं, जेणेकरून शेतकऱ्यांना शेतीची कर्ज असतील किंवा बाजारपेठ ही उपलब्ध करून देण्यासाठी किंवा त्यासाठी जोडण्यासाठी हा डेटा महत्त्वाचा ठरणार आहे. बरं, ए आय फक्त पिकांच्या उत्पादन वाढीतच मदत करतं का? तर असं नाही आहे. काढणी असेल किंवा काढणी पश्चात जी काही कामं असतील त्यासाठी सुद्धा ए आयचा वापर हा करता येऊ शकतो. अशा प्रकारचे काही प्रयोग हे आत्ता सध्या युरोपमध्ये मोठ्या प्रमाणावर केले जातात. याच पद्धतीचे प्रयोग भारतातही पुढच्या काळात होऊ शकतात, हा एक महत्त्वाचा भाग राहील. आता आपल्याकडे जी काही ए आय शेती केली जाते ती प्रामुख्यानं ऊसाच्या क्षेत्रात सध्या सुरू झालेली आहे. जसं मी आधी म्हणालो की जमिनीच्या संदर्भातले जे काही कागदपत्र आहेत किंवा नोंदी आहेत त्या अजून डिजिटल मोठ्या प्रमाणात देशात झालेल्या नाही आहेत. दुसरीकडे जी काही पिकांची माहिती आहे तीही पूर्णतः डिजिटल झालेली नाही आहे. तिसरीकडे एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्रामीण भागात जे काही शेतकरी आहेत त्यांचा तांत्रिक गोष्टींकडे तेवढ्या मोठ्या प्रमाणात कल नाही आहे. शेतकऱ्यांचं हे तांत्रिक गोष्टींकडे बघण्याचा एक जो दृष्टिकोन आहे किंवा तंत्रज्ञानाकडे शेतकरी ज्या पद्धतीनं बघतात त्यामध्येही थोडीशी गडबड आहे. म्हणजे तंत्रज्ञान म्हटल्यानंतर शेतकऱ्यांना त्याची भीती पहिल्यांदा वाटते. तंत्रज्ञान वापरल्यानं खरंच आपल्याला फायदा होईल का हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. अर्थात तांत्रिक पद्धतीचे कौशल्य हे शेतकऱ्यांमध्ये नसतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा हा दृष्टिकोन उदयास आलेला आहे. बऱ्याचदा तर असंही होतं की शेतकऱ्यांसाठी एखादं तंत्रज्ञान विकसित करण्यात आलंय हे शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचत नाही. त्यासाठी सुद्धा सरकारी यंत्रणा त्याचा प्रचार प्रसार व्यवस्थित करत नाही, हेच खरं आहे. आता ज्यावेळेस तंत्रज्ञान येतं त्यावेळेस तंत्रज्ञान विकसित करणाऱ्यांना ह्या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवून तंत्रज्ञान विकसित करावं लागतं. जसं की एखादा जर का तंत्रज्ञानाचा भाग विकसित केला गेला तर तो स्थानिक पातळीवरती त्या त्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा काही उपयोग होईल का किंवा त्यातल्या अडचणी नेमक्या काय आहेत हे जोपर्यंत लक्षात घेऊन ते तंत्रज्ञान विकसित केलं जात नाही तोपर्यंत त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होत नाही आणि त्या शेतकऱ्यांकडून त्याची स्वीकार्यता वाढत नाही. ज्यावेळेस शेतकरी हे तंत्रज्ञान स्वीकारतील आणि ज्यावेळेस त्यांचा विश्वास बसेल त्यावेळेस त्याचा प्रचार प्रसार करण्याची सुद्धा गरज उरत नाही, हे सुद्धा आपल्याला आजपर्यंतच्या अनुभवातनं पाहायला मिळालेलं आहे. हे सगळं मी तुमच्यासमोर बोलतोय त्यावेळेस एक महत्त्वाचा विचार त्यामागे आहे.
खरं म्हणजे दोन हजार पन्नास साली जगाची लोकसंख्या ही दहा अब्जाच्या घरात पोहोचेल आणि त्यावेळी अन्नधान्याची टंचाई हा सगळ्यात मोठा राक्षस आपल्यासमोर उभा ठाकलेला असेल. म्हणजे आत्ताही आपण बघितलं तर दारिद्र्य, उपासमार, कुपोषण या पद्धतीची जी काही संकट आहेत ती आपल्यासमोर आहेतच आणि त्याचं निर्मूलन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती आपण संघर्ष करतोय. आता अन्नधान्याची टंचाई ज्यावेळेस निर्माण होईल जगभरात त्यावेळी तुम्ही विचार करून बघा की काय परिस्थिती उद्भवलेली असेल आणि त्यामुळं अन्नधान्य टंचाईवरती मात करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता, I O T, त्यासोबतच मशीन लर्निंग, रोबोटिक्स यासारखं नवतंत्रज्ञान हे मदतशीर ठरणार आहे आणि त्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकून त्याचा स्वीकार हा करावा लागणार आहे. अन्यथा आपल्या समोरचं भविष्य हे अधिक अंधकारमय असेल, यात कसलीही शंका नाही आहे. आता तुम्ही असंही म्हणाल की मागच्या पन्नास वर्षात आपण आपली अन्नधान्याची गरज तर भागवलीच, त्यासोबतच गहू असेल, तांदूळ असेल, साखर असेल ही निर्यात करून आपण जगाची सुद्धा भूक भागवतोय, एवढी आपल्या शेतीमध्ये क्षमता आहे. शेतीमध्ये क्षमता आहेच, परंतु हवामान बदलाचं संकटसुद्धा मोठ्या प्रमाणावरती गंभीर स्वरूप धारण करू लागलेलं आहे आणि त्याचा तडाखा शेती क्षेत्राला मोठ्या प्रमाणावर बसतोय. आता अशा परिस्थितीमध्ये जे मागच्या चाळीस ते पन्नास वर्षात आपण करून दाखवलंय ते करणं थोडंसं जिकरीचं ठरणार आहे आणि त्यामुळं ए आय सारखा एक मित्र, तंत्रज्ञानातला मित्र आपल्याला कायम आपल्यासोबत हाताशी बाळगावा लागणार आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा पुढाकार घ्यावाच लागणार आहे. आता जाता जाता मी तुम्हाला काही इंटरेस्टिंग आकडेवारी सांगणार आहे. ही आकडेवारी कशाची आहे तर जागतिक पातळीवरती आत्ता ए आयच्या क्षेत्रामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती उलाढाल होतीये याची तुम्हाला काहीशी चुणूक यातनं पाहायला मिळेल. जागतिक स्तरावरती स्मार्ट फार्मिंगमध्ये गुंतवणूक वाढत चाललेली आहे. दोन हजार पंचवीसपर्यंत कृषी क्षेत्रातील ए आय आणि तत्सम तंत्रज्ञानावर खर्च पंधरा पूर्णांक तीन अब्ज डॉलरपर्यंत पोहोचेल. ए आय क्षेत्राचा वार्षिक वाढ दर हा पंचवीस पूर्णांक पाच टक्के राहण्याची शक्यता आहे. तर I O T आधारित शेत मॉनिटरिंगमध्ये लवकरच वाढ होत त्याचं बाजार मूल्य चार पूर्णांक पाच अब्ज डॉलरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसमध्ये ए आय आधारित कृषी बाजार अर्थव्यवस्था ही कितीवरती होती तर आठशे बावन्न पूर्णांक दोन दशलक्ष डॉलर्सवर होती. दोन हजार तीसपर्यंत हीच ए आय आधारित कृषी बाजार व्यवस्था आठ पूर्णांक तीन अब्ज डॉलर्स ओलांडू शकते, अशा प्रकारचे अंदाज या क्षेत्रातील जाणकारांकडून वर्तवले जातात. आणि यामुळेच कृषी क्षेत्रातील जी काही समोरची आव्हाने आहेत पुढील काळात त्यासाठी ए आय हा एक महत्त्वाचा भाग ठरणार आहे. परंतु त्यामधील ही जी काही अडथळे आहेत ती अडथळे दूर करणं पहिल्यांदा महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. आता याबद्दल धोरणात्मक पातळीवरती काय निर्णय घेतले जातात पुढच्या काळात याच्यावरही आपलं बारीक लक्ष असणार आहे.
तोपर्यंत तुम्ही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुमची जी काही प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पाठवा. लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.